तुमच्या नॉर्मल व्हिडिओला फक्त काही सेकंदात अशा प्रकारचा सिनेमॅटिक लुक द्यायचा आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहे CapCutमध्ये तुमच्या नॉर्मल व्हिडिओला सिनेमॅटिक लुक कसा द्यायचा. तर चला मग बघूया. सुरुवातीला CapCut app open करून घेऊया. यानंतर न्यू प्रोजेक्टवर क्लिक करून इथून तुम्हाला तुमचा व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. व्हिडिओ ॲड केल्यानंतर खाली स्क्रोल करून फिल्टरवर क्लिक करायचे आहे आणि यामध्ये तुम्हाला सगळे फिल्टर मिळून जातील. तर आपल्याला इथून फोर के हा फिल्टर सिलेक्ट करायचा आहे आणि सिलेक्ट केल्यानंतर याची ऑपॅसिटी तुम्हाला शंभर ठेवायची आहे आणि राईटवर क्लिक करायचे आहे. यानंतर परत फिल्टरवर क्लिक करून थोडं खाली स्क्रोल करून हा फिल्टर सिलेक्ट करायचा आहे. याची ऑपॅसिटी तुम्ही पन्नास ते सत्तर पर्यंत ठेवू शकता. यानंतर परत फिल्टरमध्ये जायचं आहे आणि ग्लो हा फिल्टर सिलेक्ट करायचा आहे, तोही तुम्हाला वरच मिळून जाईल आणि याची पण ऑपॅसिटी पन्नास ते सत्तर पर्यंत तुमचा व्हिडिओ जसा असेल तशी ठेवू शकता. यानंतर परत फिल्टरमध्ये जायचं आहे, गोल्डन ग्लो इफेक्ट सिलेक्ट करायचा आहे आणि त्याची ऑपॅसिटी तुम्हाला तीस ठेवायची आहे. आता आपले फिल्टर लावून झालेले आहेत. यानंतर फिल्टरच्या बाजूला ॲडजस्ट म्हणून ऑप्शन आहे, त्याच्यावरती क्लिक करायचे आहे. यामध्ये तुम्हाला सॅच्युरेशन मायनस दहा करायचे आहे. यानंतर शार्पनेस तीस आणि क्लॅरिटी तीस करायचे आहे. आता तुमचा व्हिडिओ रेडी आहे. जर तुम्हाला अजून जास्त एनहॅन्स हवा असेल तर तुम्ही ॲडजस्टच्या बाजूला व्हिडिओ क्वालिटीचं ऑप्शन आहे, तिथून तुम्ही एनहॅन्स क्वालिटीच्या ऑप्शनवरून क्वालिटी एनहॅन्स करू शकता. तर हा आहे व्हिडिओ बिफोर आणि आफ्टर. तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच एडिटिंग टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि आपल्या टेलिग्राम चॅनलला पण नक्कीच जॉईन करा, तिथे तुम्हाला सगळे अपडेट दिले जातील.